नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार बुधवार दिनांक 17 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची Khoriphata Tomato मार्केटची आवक किती होते बघू. Khoriphata Tomato Market आजची कॅरेट जाळी आवक 15,520 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू मित्रांनो. आता ज्यूसचा बदला 60 ते 70 रुपये कॅरेटपर्यंत, तसेच कोरडा बदला 90 ते 100 रुपये कॅरेट. मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी 250 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी 320 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत चांगले गोल्टीचे बाजारभाव. तसेच सुपर VIP गोल्टी 360 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत सुपर VIP गोल्टीचे बाजारभाव होते मित्रांनो आज. मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती ते बघू व नवीन चांगल्या क्वालिटी मालाची बाजारभाव काय, VIP tomato विरांग अलंकार हे टोमॅटोचे बाजारभाव काय आहेत ते बघू. तर आज कमीत कमी 650 रुपयापासून ते 750 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते 650 रुपयापासून ते 750 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल Khoriphata Tomato मार्केटची 800 रुपयापासून ते 850 रुपयापर्यंत आज मालाची सरासरी लेवल होती. 800 रुपयापासून ते 850 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 900 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत आज चांगले नवीन मालाचे बाजारभाव होते 900 ते 950 व 1000 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता Khoriphata Tomato मार्केटमध्ये 1000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त. तसेच आजची VIP टोमॅटोचे बाजारभाव 1050 रुपयापासून ते 1150 रुपयापर्यंत विरांग, अलंकार अशा चांगल्या व्हरायटीचे बाजारभाव होते मित्रांनो. 1050 रुपयापासून ते 1150 रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजार होता Khoriphata Tomato मार्केटमध्ये. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.